पण अशा काही विशिष्ट घटना, प्रसंग तुला या प्रोसेसमध्ये आठवतात का की ज्या अत्यंत अविस्मरणीय आहेत आणि त्या नेहमी तुझ्या आयुष्याबरोबर मध्ये तुझ्याबरोबर राहणार आहेत?
कठीण प्रसंग खूप आले, परंतु कठीण प्रसंग आपण लक्षात ठेवत नाही, कारण आपण वाईट गोष्टींना नेहमी मागे टाकावा आणि चांगल्या गोष्टींचा विचार करावा.
करेक्ट.
पण एक गमतीशीर गोष्ट सांगतो जी कठीण प्रसंगामध्ये आड येते.
हां.
टिळक म्हणजे काय, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक, एल बी टी.
हं. हं. बरोबर. हं.
आणि आमच्या एल बी टीच्या शूटिंगच्या आड आपला दुसरा एल बी टी आला, टॅक्स एल बी टी. <laughs> झालं असं की एल बी टीला विरोध म्हणून सगळी दुकानं बंद, संप.
<chuckles> हो, हो, हो. हां. हां, हां, हां. करेक्ट.
एक महिना हे कार्यक्रम चालला आणि हे सगळं झालं शूटिंगच्या एक दीड महिना आधी.
हो, हो. हं.
त्यामुळे सगळ्याच गोष्टींच्या खरेदीवरती प्रॉब्लेम आला, कारण जेव्हा तुम्ही एवढा मोठा चित्रपट करता, तुला सांगतो गंमत म्हणून, आम्ही परवा हे परवा झाले त्याला बरेच दिवस, आम्ही आठ किलोमीटर लांब खादी विकत घेतली. Eight thousand meters of khadi was bought to make this film.
हं.
कारण का एकशे अठ्ठावीस कॅरेक्टर्स, साधारणपणे तीनशे ज्युनियर्सचे तीन सेट, म्हणजे थोडे श्रीमंत, थोडे मध्यम, आणि आणि त्या काळात फक्त खादीच वापरायचे किंवा जे हातमाग.
हं. हं. बरोबर आहे.
आता ते जर बनवायचं असेल तर त्यासाठी आठ किलोमीटर लांब आम्हाला खादी विकत घ्यायला लागली आणि त्याचे सगळ्यांनी कपडे, सगळे कपडे आम्ही शिवून घेतले. मला माहिती नाही किती टेलर्स काम करत होते, मला आठ म्हणजे आठवतही नाही आता किती असेल, भरपूर टेलर्सवर सारखं कॉन्स्टंट काम चालू होतं.
हां.
आणि हे सगळं करता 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 हे आता तू एवढी खादी घ्यायची कुठं विकत, कारण एल बी टीमुळे दुकानं बंद.
हां, आणि त्याच्यात बरोबर.
छोट्या छोट्या गोष्टी असतात, जुन्या काळातली भांडी, तांब्याची भांडी, हे ते, हे सगळं आम्हाला उभं करायचं होतं, ते जग उभं करायचं होतं, लाकूड विकत घ्यायचं होतं, कारण लाकडा सेटमध्ये लाकडाचा वापर खूप केला जातो, लाकूड घ्यायचं होतं, वाडे बनवायचे होते.
बरोबर.
हे सगळं करताना आम्हाला एल बी टीमुळे आमच्या एल बी टीला इतका त्रास झाला की की ते तो that was a memory that we all have.
हं.
की आमच्याकडे आमच्या ऑफिसमध्ये असं नेहमी म्हटलं जातं की एल बी टीच्या आड एल बी टी आले <laughs> आणि एल बी टीमुळेच एल बी टी पास झाला असेल.
<chuckles> वाह, वाह!
आणि आणि we went forward and we we manage to do the film.
हं.
ही एक फार एक विचित्र मेमरी आहे फिल्मच्या मेकिंगमध्ये.
हं, हं.
आणि माझ्या बाबतीत एक वेगळीच गोष्ट झाली आणि मला असं वाटतं की भरपूर दिग्दर्शकांच्या बाबतीत ही गोष्ट व्हावी, कारण ती माझ्यासाठी खूपच मस्त गोष्ट होती. झालं असं की चित्रपट रिलीज झाला शुक्रवारी दोन जानेवारीला.
हं, हं.
तीन जानेवारीला पुण्यामध्ये प्रीमियर होता आणि चार तारखेला आम्ही परत येणार होतो, which was a Sunday.
हां. हां.
आणि चार तारखेला परत यायच्या आधी ना एक प्रत्येक दिग्दर्शकाला, प्रत्येक मेकरला ना एक थोडी खाज असते की ऑडियन्स का रिस्पॉन्स क्या है वो जरा देख के आते.
हं. हं.
त्यामुळे जेव्हा थिएटर फुल असतं तेव्हा तुम्ही जाऊन तिकडे बघता, तुम्ही लिहिलेल्या एका वाक्याला किंवा एका शॉटला लोकं टाळ्या वाजवतात किंवा शिट्या वाजवतात किंवा प्रतिसाद ज्या प्रकारे देतात ते बघायला खूप छान वाटतं, कारण तुम्ही त्यासाठी सिनेमा बनवत असता.
हां. हं. बरोबर.
तर मला ते खूप आवडतं बघायला.
हं.
तर मी थिएटरमध्ये जातो आणि बघ बघतो. तर लोकमान्यच्या वेळेस जेव्हा थिएटरमध्ये अलका टॉकीजमध्ये पुण्यात होता, मोठं मोठं ऑडी आहे अलका टॉकीज, थिएटर साईज खूप मोठी आहे आणि तिथे रिस्पॉन्स खूप छान मिळतो.
हं.
सो मी थिएटरमध्ये गेलो होतो आणि मी गेल्यावरती मी आधी मॅनेजरला जाऊन भेटलो की मला चित्रपट सुरू झाल्यावरती आतमध्ये जाऊन बघायचं आहे.
हं. हां.
तर तो म्हणाला की जा, पण नंतर लक्षात आलं की चित्रपट सुरू व्हायला थोडा वेळ होता.
हां.
तर मी म्हटलं आता काय करायचं, अजून पाच दहा मिनटं आहेत.
हां.
तर मी आणि माझा मित्र बाजूला एका गाडीशी टेकून कटिंग चहा दोघंजणं पीत उभे राहिलो आणि माझ्या बाजूला एक माणूस आला चालत चालत आणि तो म्हणाला लोकमान्य एकशे पचास, लोकमान्य एकशे पचास, लोकमान्य एकशे पचास.
हं, हं, हं. हां.
<laughs> तर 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 I was like नाही नाही नको आहे, नाही चाहिए.
<laughs> वाह, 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 वाह!
तर तो म्हणाला की लोकमान्य एकशे पचास फुल आहे, लोकमान्य एकशे पचास.
वाह!
ते म्हटलं अरे बाबा नाही चाहिए, तुम जाओ. तर तो गेला निघून, तो निघून गेला आणि थोड्या वेळ आम्ही तिथंच होतो आणि बहुतेक शो सुरू व्हायला दीड दोन मिनटं बाकी असतील तर तो माणूस परत आला.
हां. हं.
तो माणूस परत आला आणि म्हणाला लोकमान्य एकशे पचास लास्ट है, दो तिकीट बचा ले लो लोकमान्य एकशे पचास. तर मी म्हटलं अरे बाबा नको मला, तुम्ही जा. तर तो मला म्हणाला काय तुम्ही आजकालची पोरं, जरा marathi पिक्चर वगैरे बघा, असं म्हणून तो माणूस निघून गेला.
वाह, वाह, वाह!
सो I think मला सगळे आयुष्यातले ह्या चित्रपटासाठी मिळणारे पुरस्कार त्या दिवशी मिळाले होते की माझ्या चित्रपटाचं तिकीट ब्लॅक होताना मलाच कोणीतरी विकायचा प्रयत्न केला आणि मी नाही म्हटल्यावरती त्यांनी मलाच उपदेश करून तो पुढं निघून गेला.
तिथेच मिळाले. वाह!
इथं विषय संपला होता. I think this is the magic of cinema.
हं.
जे मी तुला मगाशी म्हणत होतो की पडद्यापुढं राहण्यापेक्षा पडद्याच्या मागे राहून ज्या काय गमती जमती बघता येतात
हं, हं.
किंवा ज्या गमती जमती अनुभवायला मिळतात त्या फारच विलक्षण आणि गोड असतात.
खरंय.